बघा, दररोज पाच तास काम करून ए हा एक काम आठ दिवसात पूर्ण करतो. तेच काम बी दररोज सहा तास काम करून दहा दिवसात पूर्ण करतो. सर, जर ए व बी दोघांनी मिळून दररोज आठ तास काम केल्यास ते काम किती दिवसात पूर्ण होईल, असा प्रश्न सोडवायचा कसा? काळ, काम, वेग या घटकावर आधारित. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवत असताना ए हा काय करतो बघा, दररोज पाच तास याप्रमाणे काम आठ दिवसात करतो. म्हणजे हा गुणाकार जेव्हा आम्ही करू तेव्हा आठा पंचे चाळीस तास लागतात या ए ला ते काम संपूर्ण करण्यासाठी. त्याचप्रमाणे बी हा दररोज सहा तास काम करून ते काम दहा दिवसात पूर्ण करतो. म्हणजे दहा सकल साठ तास हा बी त्या कामाला घेतो. म्हणजे करायचं काय सर, पुढे चला, हे चाळीस आणि जे साठ तास आले याचा लसावी काढून दोन गुणीला वीस चाळीस, दोन गुणीला तीस साठ, दोन गुणीला दहा वीस, दोन गुणीला पंधरा तीस. आता पाच गुणीला दोन दहा, पाच गुणीला तीन पंधरा. म्हणजे लसावी म्हणजे काय असतो तुमच्या तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे की सामायिक आणि आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार असतो. म्हणजे दोन दोन पाच, दोन दोन पाच, दोन आणि हे तीन, या उभ्या आणि आडव्या सारणीतील सकल पदांचा गुणाकार म्हणजे लसावी. बे दोन्ही चार पंचवीस, दोन्ही चाळीस गुणिला तीन एकशे वीस हा गुणाकार. एकशे वीस भाग किंवा युनिट हे काम सापडलं लेकरांनो, लक्ष द्या. आता ए आणि बी ची कार्यक्षमता शोधू. एकशे वीस युनिट काम सापडलं ए ला, ते काम पूर्ण करण्यासाठी लागतात चाळीस तास. म्हणजे हा भाग जेव्हा देऊ तेव्हा तीन, याला भाग म्हणा, कार्यक्षमतेचं गुणोत्तर म्हणा. ए साठी हे तीन गुणोत्तर सापडलं, बी साठी किती सापडते कामाचे एकूण भाग, म्हणजे हा लसावी भागीला बी ला हे काम पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ साठ तास. म्हणजे हे भाग दोन न जातो, म्हणजे हे गुणोत्तर सापडले, लक्षात घ्या.
ए आणि बीचं ते काम किंवा कार्यक्षमतेचं गुणोत्तर म्हणून. आता लक्ष द्या, गणित काय म्हणते की ए बी दोघांनी मिळून दररोज आठ तास काम केल्यास ते काम किती दिवसात पूर्ण होईल? याचा अर्थ ए हा एका दिवसाला तीन एवढं काम करतो, बी हा एका दिवसाला दोन एवढं काम करतो. बरं, पुढं चला, उत्तरा परत भरा भरण्या सर आम्हाला. आता ए बीच एका दिवसाचं काम किती सर सापडलेलं हे काम ए बराबर तीन लक्षात घ्या आणि बी बराबर दोन यांची बेरीज करा, अर्थात तीन आणि दोन पाच भाग किंवा पाच भागच म्हणा याला, लक्षात घ्या. गणित म्हणते ए बी दोघांनी मिळून दररोज आठ तास काम केलं, हे आठ तास काम केलं दोघांनी मिळून तर ते काम किती दिवसात पूर्ण होईल? म्हणून हे जे प्राप्त झालेलं पाच कार्यक्षमतेचं गुणोत्तर आहे, आता हे पाच कार्यक्षमतेचं गुणोत्तर दोघांनी मिळून दररोज आठ तास काम केल्यास, म्हणून दोघांचं एका दिवसाचं काम आपण काढा लागलो, म्हणून या पाच सोबत दररोजचे आठ तास गुणीला घ्या, आठा पंच चाळीस एकक हे अशा पद्धतीचं काम सापडेल या दोघांचं एका दिवसाचं चाळीस एकक. दोघं ते काम किती दिवसात पूर्ण करतील सर? कामाचे एकूण भाग इथं मांडा एकशे वीस भाग आणि त्याच्यातले चाळीस भाग काम हे दोघं जण एका दिवसाला करत आहेत, म्हणजे हा भाग तीन न जातो, तीन दिवस हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येतो. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला.